हाय नमस्कार सगळ्यांना. शुभ्रा काय तर शुभ्राला बघा छान असे कपडे आणल्यात, कारण की डोक्यातून घालायला त्रास होतो, रडतं बाळ म्हणून. होय बाळ, कुणी आणल्या ते? तिला जायचंय आजीकडं, आजी गेले तिकडं. तर खराब झाली तुम्ही म्हणता, तर ती आजारी होती त्याच्यामुळे खराब झाली आहे. आणि का लक्ष देतो आम्ही तिच्याकडे. काय इकडे अजून एक छान असा ड्रेस आणलाय, पातळ सुती घालायला तिला, कारण की तिला लय गरम होतं त्याच्यामुळं. काल आपा वजन काटा आणायला गेले, आणलाय छानपैकी. हाय खेळतंय तिकडं बाळ. इकडं आई आहे तर आमच्या पप्पाभाऊजीची आज यात्रा आहे, तिकडं जायचंय त्यांना. जा उरकलं का नाही? नाही होय. किती लवकर उठा आणि किती आवरा, उरकतच नाही. नऊ वाजल्या तरी अजून आवरलं नाही. कसं आमच्या घरातलंच आहे, त्याच्यामुळं लवकर जायचं. तर झालं शिरा केलाय मी छान असा खायला. आईला तर उपास आहे, आप्पांना आणि मला. तर आपण चाललंय जेवण, आपा आतमध्ये जेवण करतात म्हणजे नाश्ता करतात ते, कारण की तिकडे जेवायला जायचं, त्यांच्या आज यात्रा आहे. आणि आई त्याच्यात भाकरी करायला. होय आई, हा उरका की मग पटापटा पटापटा.
होय ग, उरकायचे चाललंय की आता.
आता मी गुरांना पाणी पाजलं असतं, पण काय होतं बाळ पाजूनच देत नाही पाणी. नाही तर तुम्ही डोकं इचरत इचरत बाळाला बघा, मी ही करते पाणी पाजते गुरांना.
त्याला झोप आली या.
झोप आली म्हणून रडती का? <laughs> सारखं रडते ती.
सारखं वाईट झोपवा त्याला.
तर कपडे झाली, भांडी झाली, पसारा आवरला, झा चहा केला मस्तपैकी. आता किचन वाटा छान असा घासून घ्यायचा आहे आणि शिरा खाऊन गुरांना पाणी पाजते, म्हणजे कामच झालं. कारण की बाळ नंतर ना काय करून देत नाही. बाळाचे पप्पा गेलेत कामावरती, आता यायच्यात दहा वाजता येतील. ह्यांना साडेनऊ दहा वाजता जायला, तोपर्यंत ते ती येतील. तर असू द्या, म्हणलं काढा मस्त असा एक व्हिडिओ. इकडे छान असा शिरा केलाय, शिरा खायचा आहे. लोणचं तुम्हाला पुढच्या व्हिडिओत आम्ही दाखवू कसं झालंय मस्तपैकी. कसं झालंय म्हणजे ते संपलंय. आणि आज माझे वडील येणार आहेत, यात्रेला पण येणार आहेत आणि आंबे पण घेऊन येणार आहेत लोणच्यासाठी. आंबे तिकडं आहेत, कारण की तिकडं पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळे आंब्याची झाडं भरपूर आहेत. आता सीझन संपत आलाय, पण आहेत तिथे दोन तीन झाडं कच्च्या ह्याची, तर येतील घेऊन. तर चला टाका ऑर्डर कोणाला टाकायची लोणच्यासाठी. आपण आज फोडणार आणि उद्या बनवून ठेवणार आणि पुढच्या सोमवारी अजून ऑर्डर टाकणार. उद्याच्याला अजून आज किंवा उद्या ह्या आहेत ना त्या टा टाकून द्यायच्या सगळ्या आणि नंतर ना अजून टाकू. तर सांगा काय हवं असेल तर तुम्हाला कमेंट करून की ताई आम्हाला शेंगदाणा, आपल्याकडे शेंगदाणा गुळाचे लाडू, रवा लाडू, बेसन लाडू, परत कळी पाडून लाडू. आणि एका ताईसाहेबांनी कमेंट केली की ताई मेथीचे लाडू बन मिळतील का, तर ते पण आपण बनवून देणार आहे. तुम्ही जे म्हणाल ना त्यांना थोडे आजारी आहे त्याच्यामुळं हवं आहे, तर देऊ बनवून. तर बाय सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ सांगा, कमेंट करा आणि खावा छानपैकी असं घरगुती पद्धतीने बनवलेलं गावाकडचं.